रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
एकूणच सरकारची मानसिकता या ठिकाणी दिसते आहे. म्हणजेच सरकारला सरकारची तिजोरी लुटणारे, सरकारमध्ये घाणेरडे कृत्य करणारे, सरकारमध्ये म्हणजे बिअरबार चालवणारे, सरकारमध्ये आमदारला आपल्या सरकारमध्ये इतरांना बदलून काढणारे, सगळं कसं चालतं, कुठल्या दिशेने हे राज्य चाललं आहे, हा एवढा किळसवाणा प्रकार कधीच महाराष्ट्राने पाहिला नाही. हा सगळा प्रकार महाराष्ट्रात आता आपण सगळ्यांना बघायला मिळतो आहे. फार मला वाटतं की आम्ही महाराष्ट्राचं नाव मोठ्या अभिमानाने आम्ही घेतो, पण अलीकडच्या या सरकारमुळे महाराष्ट्र देशामध्ये सगळ्यात बदनाम राष्ट्र म्हणून महाराष्ट्राची आता ओळख व्हायला लागली आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन जे आत्ता चाललेलं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये सरकारकडे पैसे नसताना आज बिअर बारमध्ये सही करायसाठी मात्र अधिकारी बसतायत आणि बिअर बारमध्ये दारू ढोसत, नशा करत सरकारी फाईलवर सह्या केल्या जात आहेत. माझ्या माहितीप्रमाणे ते गडचिरोलीचे अधिकारी असल्याची माहिती समोर आली आहे. ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री मुख्यमंत्री असतील त्या जिल्ह्यातले अधिकारी जर असे बेधुंद असतील तर कुठल्या दिशेनं विकासाचा गाडा हे हाकणार आहे किंवा नेता आहेत, याचं उत्तर आमच्याकडून मागण्यापेक्षा जनतेने किंवा त्या स्वतः सरकारने दिलं पाहिजे. या सगळ्या प्रकरणामध्ये आपण सगळेजण बघतात महाराष्ट्रामध्ये की इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावाखाली एकीकडे शेतकऱ्यांना वेठीस धरलं जातं. खूप विरोध असूनही राज्यात आम्ही शक्तिपीठ मार्गाला बांधण्याचा चंग करतो, एकदम आम्ही विळा उचलतो, अशा प्रकारची भूमिका सरकारची आहे. शेतकरी टाहो फोडून ओरडतोय की आम्हाला नको आहे. मग ही सक्ती काय आहे, ही कशामुळे आहे? लोकांचा विरोध पत्करून, शेतकऱ्यांचा विरोध पत्करून असे महामार्ग बांधायला पैसे आहेत, मात्र शेतकऱ्यांचे थकीत कर्ज 37,000 कोटी रुपये माफ करायसाठी सरकारकडे पैसे नाही. शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलं आहे. काल परवा 370 कोटी रुपयाची मदत काहीतरी मदत पुनर्वसन मंत्र्यांनी जाहीर केली. अवकाळी पावसामुळं आणि अतिवृष्टीमुळे, गारपिटीमुळे सरकारनेच दिलेला आकडा होता की 23,000 हेक्टर जमिनीचं नुकसान झालेलं आहे. साधारणतः जर आपण त्याला 1500 रुपये, 15,000, 20,000 रुपये पकडले तर 4,500 कोटीची गरज आहे. पण दिले किती तर 360 कोटी रुपये. म्हणजे ही घोर फसवणूक या ठिकाणी होते आहे. ॲम्ब्युलन्सच्या संदर्भामध्ये जे काही झारखंडमध्ये अटक झाली त्या डायरेक्टरला, हा घोटाळा खूप मोठा आहे. विविध पातळ्यावर यांची कोर्ट कचेरी सुरू आहे, त्याला काम दिलेलं आहे. यामध्ये कोण कोण आहेत ही चौकशी जर आणि हा कंत्राट याची मुख्यमंत्र्यांनी जर चौकशी केली तर यातलं गोडबंगाल मोठ्या प्रमाणात होईल. तिजोरीची लूट कशी चालली आहे आणि तिजोरी खाली का झाली, तर अशा या कंत्राटामुळे खाली झाली आहे. आम्ही एकीकडे आजच बातमी आहे आणि तो प्रश्नही विधानसभेमध्ये उपस्थित झाला होता. मेघा इंजिनिअरिंगनी अवैध उत्खनन केल्यामुळे 55 कोटी रुपयेचा दंड त्या ठिकाणी तहसीलदार आणि SDOने आकारला होता. संभाजीनगरला अपील झाली, अतिरिक्त कमिशनरनी अपील फेटाळली आणि ते महोदय मेघा इंजिनिअरिंग या ठिकाणी अपीलमध्ये मंत्रालयात आले आणि मंत्रालयातून महसूल विभागाने त्यांचा आकारलेला दंड माफ करून केवळ 17 लाख रुपये केला. 55 कोटीवरून हे उत्तरात आले प्रश्न. जर अशा पद्धतीनं महसुलाची लूट होत असेल आणि महसूलची सूट होत देत असतील तर सरकारच्या तिजोरीत पैसे येणार कुठून? आणि गरीब सामान्य माणूस, आदिवासी, शेतकरी, दलित, शोषित, पीडित या माणसाला न्याय कसा मिळेल? म्हणजेच आत्ताचा हा कारभार राज्याला खड्ड्यात घालणारा कारभार सुरू आहे. आणि जर वेळी सावरला नाही तर महाराष्ट्र आता चौथ्या क्रमांकावर गुंतवणुकीच्या संदर्भात गेलेला आहे. आपण पाहतोय की आपल्यापेक्षा पुढे साऊथची सगळी राज्य पुढे गेलेली आहे सगळ्या क्षेत्रामध्ये, आणि आपण चौथ्या नंबरवर, पाचव्या नंबरवर फेकलो आहोत. किती मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री छाती ठोकून सांगितले तरी राज्यातील उद्योग बाहेर जात आहेत. हिंजवाडीमधला IT प्रकल्प बाहेर गेला आहे. राग मात्र आम्ही सरपंचावर काढतोय. सरपंच त्याला दोषी कसा असेल? ट्रॅफिकमध्ये जेवढा ट्रॅफिकचा तिकडे प्रॉब्लेम आहे, 2-2 तास ट्रॅफिकमध्ये लोक अडकतात आणि त्यामुळे तो प्रोजेक्ट बाहेर जात असेल तर इन्फ्रास्ट्रक्चर त्या IT पार्कपर्यंत कोणी उभं करायचं?
सरकारने करायचं आहे की सरपंचानी करायचं आहे? म्हणून मला वाटतं एकमेकावर ढकलाढकली करणारे हे सरकार आहे. जबाबदारी कोणी घ्यायला तयार नाही. मलिदा खायला मात्र सगळे मिळून खातात, पण राज्य चालवताना किंवा लोकांची कामं करताना यांना एकामेकावर ढकलून हे राज्य चालवलं जात आहे. असं एक बेजबाबदार सरकार म्हणून महाराष्ट्रात या सरकारची आता ओळख झालेली आहे.
आपण बघतोय की आज खरं तर ज्या पद्धतीने प्रो गोविंदासाठीचा एक वाद समोर आलेला आहे, त्यामध्ये प्रो गोविंदामध्ये जय जवान पथकाला स्थान मिळालेलं नाही. खरं तर ज्या पद्धतीचा आरोप या पथकाकडनं केला जातोय की ज्यावेळेला दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले त्यावेळेला त्यांनी हंडी उभारलेली होती, प्रत्यक्ष केलं होतं आणि त्याचबरोबर मीरा रोडच्या मोर्चामध्ये सुद्धा त्यांनी गोविंदा पथक उभं केलं होतं. या अनेक कारणांमुळे महाराष्ट्रातल्या सणांमध्ये महाराष्ट्रातल्या मुंबईच्या अतिशय महत्वाच्या मंडळाला नाकारलं जातं,
नाही, असं आहे की मंडळाला का नाकारलं जात आहे, तर याचं मूळ कारण असं आहे की गोविंदामधून जे काही मराठी माणसाच्या एकत्रितपणाची जी काही गाठ बांधली गेली अलीकडे आणि संपूर्ण मराठी
मंडळाला नाकारलं जातं.
नाही, असं आहे की मंडळाला का नाकारलं जात आहे, तर याचं मूळ कारण असं आहे की गोविंदामधून जे काही मराठी माणसाच्या एकत्रितपणाची जी काही गाठ बांधली गेली अलीकडे आणि संपूर्ण मराठी भाषिक एकत्र येतो आहे आणि त्याची धास्ती दोन बंधू एकत्र आल्यानंतर सरकारला कदाचित झाली असावी. ते धास्तीमुळे, त्या भीतीमुळे अशा प्रकारचा नवीन कुठला तरी आदेश काढला असावा. तुम्हाला एक सांगू आता, म्हणजे राज्य हे किंवा देश कशा पद्धतीने चालला. कालच एक सरकारने एक सर्क्युलर काढला आहे, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की कुठल्याही शासकीय कर्मचाऱ्याने या सरकारच्या धोरणाविरुद्ध कुठलीही कमेंट्स करू नये, सोशल मीडियावर करू नये, असेही करू नये, तसेही करू नये. म्हणजेच सरकार काहीही धोरण केलं तरी त्याला त्या मुखसंमतीनं या सगळ्यांनी सहन करायचं. कर्मचारी झाला म्हणजे काही कोणाचा त्या सरकारचा गुलाम नाही, तो स्वायत्त आहे, त्याला अधिकार दिलेला आहे. त्याच्या स्वायत्ततेवर, त्याच्या अधिकार क्षेत्रावर घाला घातण्याचं काम केलं आहे, त्याला गुलाम बनवण्याचं काम चाललं आहे. ही कुठली मानसिकता आहे? जर एखादा काम सरकार चुकीचं घेत असेल आणि त्याच्यावर त्यांची प्रतिक्रिया येत असेल तर मला वाटतं हा देश लोकशाहीवर चालणार आहे, त्याला ते मत प्रकट करण्याचा अधिकार आहे. पण असेच सगळं GR काढून की नाही आम्ही हुकुमशहाच आहोत हे दाखवण्याचा सरकारचा एकूण प्रयत्न आहे. आणि कर्मचारी म्हणजे आमचे गुलाम आहेत तुम्ही गुलाम आहात, आम्ही म्हणू तेच आणि आमच्या शब्दाच्या पलीकडं अजिबात तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही आणि बोलाल तर तुम्हाला सेवेत राहण्याचा अधिकार असणार नाही, तुम्हाला नोकरीत राहण्याचा अधिकार असणार नाही, अशा प्रकारची ती धमकी आहे. त्याच पद्धतीनं हे कारभार सुरू आहे की दोन बंधू एकत्र आल्यानंतर जी काही परिस्थिती आत्ता निर्माण होते आहे तो कदाचित त्यांच्या याच्यापेक्षा मोठी हंडी बांधू शकतील ते, नाही असं नाही, वेगळाही गोविंदा करू शकतील. आता काय सरकारचेच पैसे आहेत लुटलेले, त्यामुळं हंडीचा साईज वाढेल आणि तिकडे जाणारा जो काही यांचा परंपरागत जे काही हा उत्सवामध्ये सहभागी होणारे मंडळ आहेत किंवा तो आयोजक आहे त्याच्यापेक्षा मोठं दाखवण्याचा प्रयत्न होईल आणि लोकांमध्ये मेसेज देण्याचा प्रयत्न करेल की हे एकत्र येवत की न येवत, पण यांच्यापेक्षा आम्ही काही मोठं करू शकतो. हा एक प्रकार त्याच्यामध्ये असू शकतो.
तर माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेतला जाणार नाही, वादग्रस्त मंत्र्यांना समज दिली गेली असं मंत्रिमंडळ. काय म्हणतात?
चांगलं आहे, नका घेऊ राजीनामा, यांना किमान तेवढं तर करा. मी काल बोललो की श्रावण मास सुरू आहे, सोमवारी यांना गोमूत्र घेऊन शुद्ध करून तर घ्या, त्यांना शंकराच्या पिंडीवरच्या बसवा, त्यांच्यावर बेलपत्र व्हा, गोमूत्र शिंपडा आणि सांगा की यांना आम्ही आता शुद्ध करून घेतलं आहे, त्यामुळे यांना आता मंत्रिमंडळातून आम्ही काढणार नाही. आणि ज्यांना एक बार चालवत असेल त्यांनी 3 बार चालवले तरी चालतील. ज्यांनी एकदा भिकारी म्हणून म्हटलं आणि एकदा रमी खेळले तरी त्यांनी मोबाईलवर रमी खेळली, पण त्यांनी प्रत्यक्ष रमी खेळून लोकांना लुटल्याशिवाय आम्ही काढणार नाही. आणि एक बॅग दिसली किमान 10 बॅग दिसल्याशिवाय आम्ही त्यांना मंत्रिमंडळातून हकालपट्टीच करणार नाही. अशा प्रकारचा एकदा विषय ठरवावा आणि मग तो निर्णय घ्यावा, आमचा त्यांना पाठिंबा राहील.
तर कुठेतरी ब्लेम गेम सुरू आहे असं वाटतं का भाजप? कारण राष्ट्रवादी म्हणते की एक ऑलरेडी आमचा राजीनामा घेतला आहे, आता शिंदेच्या माणसांचे देखील राजीनामे घ्या, मंत्र्यांचे देखील राजीनामे घ्या, तर कुठेतरी हे सगळं ब्लेम गेम सुरू आहे असं वाटतंय.
असं हे तिघांचं राज्य आहे आणि यांना माहीत नव्हतं की तिघांचं संख्याबळ 250च्या जवळपास जाईल, 240च्या. त्यामुळे एका भारतीय जनता पक्षाला कधी स्वप्नातही विचारलं गेला होता की आमच्याकडे 132 जागा येतील. ती 4 दिवसात फिरलेला गेम आहे तो. काय केलं ते सगळ्यांना माहीत आहे, कसे वाढवलेत, काय वाढवलेत. आम्ही पण बोललो, उद्धवजी पण बोललेत. पण एक सांगू, हे तीनही लोक स्वतः एवढे ॲम्बिशियस आहेत, यांचा म्हणजे यांना सत्ता आणि संपत्तीचा एवढा हव्यास आहे, त्यामुळं तिघांचं कधीही पटणार नाहीच. आत्ता ही टेम्पररी त्यांची केलेली काहीतरी ॲडजस्टमेंट असं मी मानतो. भविष्यात भारतीय जनता पक्षाला 288 जागाच लढायच्या आहेत, त्यामुळे ते दोन्ही पक्षांची काय अवस्था पुढच्या काळात होईल हे येणारा काळ सांगेल. पण मला तरी आत्ता एवढंच सांगतो मी तुम्हा सगळ्यांना की कुरघोळीपेक्षा मी नक्की सांगेल की अंतर्गत शीतयुद्ध यांच्यामध्ये प्रचंड सुरू आहे. दाखवत वेगळे असले तरी, दिखावा जरी काय म्हणतो त्याला आपल्याला वेगळी परिस्थिती असली तरी अंतर्गत प्रचंड संतोष. ज्यावेळेस आम्हाला वैयक्तिक आमदार मिळतात, काही मंत्री भेटतात, त्यावेळेस त्यांच्या तोंडून जे निघतं ते हे सरकारमध्ये आहेत की सरकारच्या बाहेर आहेत, अशा प्रकारची एकूण त्यांच्यामध्ये ते सगळं ऐकल्यानंतर, चर्चा केल्यानंतर परिस्थिती होते. म्हणून कुरघोळी म्हणण्यापेक्षा हा हे म्हणजे कोल्ड वार आहे आणि हे वार कधी त्याचं रुद्ररूप धारण करेल. पण आता सगळ्यांची मजबुरी आहे, सगळ्यांनाच वाटतंय आता की सत्तेच्या बाहेर सत्तेत टिकून राहायचं आहे, म्हणून अनेकांना मुका मार सहन करावा लागतो आहे. म्हणजे तोंड दाबून मुक्याचा मार असतो ना, तो मुक्याचा मार सध्या दोन पक्ष सहन करत आहेत आणि एक पक्ष मुका मार देतो आहे आणि त्यांच्या तोंडून काही ब्र निघत नाही, ब्र काढू शकत नाही, आवाजही काढू शकत नाही, रडताही येत नाही, आवाजही काढता येत नाही आणि सांगताही येत नाही, दुखता येत, अशी अवस्था त्यांची आहे.
संजय राऊत साहेबांनी आरोप केला की असं म्हटलं आहे की दादांचा आणि संजयचा पक्ष भाजपमध्ये विलीन होणार.
बघा, एकतर मी सांगितलं की 288 लढवायची भारतीय जनता पक्षाची पुढच्या निवडणुकीतली प्लॅनिंग सुरू झालेली आहे. ज्या पद्धतीनं पक्ष फोडणं सुरू आहे, माणसं पळवणं सुरू आहे, आमदार आमचे माजी आमदार घेऊन चालले आहेत मोठ्या प्रमाणात, इतर पक्षातील, काँग्रेसचे असतील, इतर पक्षातील असतील, तर हे त्यांची तयारी त्यांनी ते केलेली आहे. मग हे कुठे असणार? त्यांना मर्जच करावं लागेल. संजय राऊतांच्या म्हणण्यामध्ये काही प्रमाणात सत्यता आहेच, नाहीतर त्यांना वेगळी चूल मांडावी लागेल, वेगळी मांडावी लागेल. म्हणजे अनिल परब भेटत असतील, त्यांच्याकडे काही अतिरिक्त माहिती असतील. अंजली दमानिया यांनी सांगितलं की एक नाही 3 बार आहेत, पुन्हा 2 बार आहे, तर ते आता त्यांचा शोध सुरू आहे. त्यातून वस्तुस्थिती काय ते मांडतील. पण किमान असं आहे की आपण राज्याच्या जबाबदार पदावर आहोत, संविधानिक पदावर आहोत, तर आपल्या कुटुंबाच्या, आपल्या केवळ कुटुंबातल्या अशी बार कुटुंबाच्या नावाने असू नये. ज्यावेळेस त्यांनी शपथ घेतली त्यावेळेस ते लायसन्स दुसऱ्याच्या नावाने बदलवून दिला असता तर बरं झालं असतं, देऊन टाकायला पाहिजे होता. आपण लाडक्या बहिणी म्हणून सांगायचं आणि त्या तरुण पोरींना तिकडे बहिणींना नाचवायसाठी पैसे कमवायचे, हे कुठल्या संस्कृतीत मुळात आहे?